श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. Shri shivmahapuran विद्धेश्वर संहिता अध्याय दुसरा. शिवपुराणाचा परिचय. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्री ज्ञानयज्ञकर्त्या ऋषींनी सुतांना आपली चिंता सांगितली. त्यांच्या अंतःकरणातील लोकोद्धाराची तळमळ जाणून महामुनी सुतांना मोठे समाधान वाटले. त्यांनी भगवान शंकरांचे स्मरण केले आणि म्हणाले, साधूजनहो, तुम्ही खूप चांगली गोष्ट विचारली आहे. तुमचा हा प्रश्न तिन्ही लोकांचे हित करणारा आहे. तुमच्या प्रेमळ आग्रहाखातर मी गुरुदेव व्यासांचे स्मरण करून याविषयी काही बोलणार आहे. तुम्ही मला लोकोद्धारासाठी उपाय विचारलात म्हणून मी तुमच्या सम्मुख श्री शिवपुराणाचे निरूपण करण्याचे ठरवले आहे. ही कथा वेदांतांचे सारसर्वस्व आहे. श्रोता आणि वक्त्याच्या पापराशींना दग्ध करून त्यांचा उद्धार करणारी आहे. हे पावन शिवचरित्र कलिमलाचा नाश करून परमार्थ साधून देणारे, मूढजनांचे इहपर कल्याण करणारे आहे. या पुराणात भगवान शंकरांच्या सर्वोच्च कीर्तीचे वर्णन आहे. हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना साध्य करून देणारे आहे. हे आपल्या पुण्यप्रभावाने स्वतःच वृद्धिंगत आहे. या सर्वोत्तम पुराणाचे अध्ययन केल्याने कलयुगातील पापासक्त जीवांना श्रेष्ठतम गती प्राप्त होईल. त्यांना युगोत्पन्न उत्पातांचा त्रास होणार नाही. त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊन ते निर्भय होतील. त्यांच्या सर्व क्लेशांचे निवारण होऊन ते सुखी होतील. शिवपुराण वेदतुल्य आहे. भगवान शंकरांनी हे स्वमुखाने सांगितले आहे. या पुराणाच्या 12 संहिता म्हणजेच खंड आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. विद्धेश्वर संहिता, रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमा संहिता, सहस्रकोटी रुद्रसंहिता, एकादश रुद्रसंहिता, कैलास संहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, मातृसंहिता, वायवीय संहिता, धर्मसंहिता. ब्राह्मणांनो, या 12 संहिता अत्यंत पुण्यमयी आहेत. आता त्यांची श्लोकसंख्या सांगतो. विद्धेश्वर संहितेत 10,000 श्लोक आहेत. रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमासंहिता आणि मातृसंहितेत प्रत्येकी 8-8 हजार श्लोक आहेत. एकादश रुद्रसंहितेत 13,000, कैलास संहितेत 6,000, शतरुद्र संहितेत 3,000, कोटीरुद्र संहितेत 9,000, सहस्रकोटी रुद्रसंहितेत 11,000, वायवीय संहितेत 4,000 तर धर्मसंहितेत एकूण 12,000 श्लोक आहेत.
अशा प्रकारे मूळ शिवपुराणात 1 लाख श्लोक आहेत, पण व्यासांनी याला 24,000 श्लोकांमध्ये संक्षिप्त केले आहे. पुराणांच्या क्रमवारीत शिवपुराण चौथ्या स्थानावर आहे. या संक्षिप्त आवृत्तीत 7 संहिता आहेत. अतिप्राचीन काळी भगवान शंकरांनी शतकोटी श्लोकांचा एक महान पुराण ग्रंथ निर्माण केला होता. सृष्टीच्या आरंभी रचलेले हे पुराण साहित्य फारच विस्तृत होते. कालांतराने द्वापारयुगात कृष्ण द्वैपायन व्यास आदी महर्षींनी त्या पुराणाचे 18 भागात विभाजन केले. त्याला संक्षिप्त रूप दिले. त्यामुळे ते महापुराण केवळ 4 लाख श्लोकांमध्ये सीमित झाले. त्यामध्ये शिवपुराण 24,000 श्लोकांचे आहे. या पुराणात अनुक्रमे विद्धेश्वर संहिता, रुद्रसंहिता, शतरुद्र संहिता, कोटिरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता आणि वायवीय संहिता अशा 7 संहिता आहेत. हे निर्मळ शिवपुराण भगवान शंकरांनी प्रतिपादन केले असून याला संक्षिप्त रूपामध्ये संकलित करण्याचे संपूर्ण श्रेय शौर्यशिरोमणी भगवान व्यासांना जाते. हे पुराण सर्व जीवांचे कल्याण करणारे, त्रिविध तापांचे शमन करणारे, मनुष्याच्या पापाचा नाश करून त्यांना उत्कृष्ट गती प्राप्त करणारे आणि सत्पुरुषांवर उपकार करणारे आहे. या अतुलनीय पुराणात वेदांचे अद्वितीय ज्ञान आणि निष्काम धर्माचे यथार्थ प्रतिपादन केलेले आहे. हे पुराण श्रेष्ठ मंत्र समूहांचे संकलन आहे. जीवाला शिवस्वरूप करणारे परमोच्च साधन आहे. समस्त पुराणांमध्ये श्रेष्ठ आहे. यात परमात्म्याच्या स्वरूपाचे, त्याच्या अगाध लीला कर्तृत्वाचे वर्णन आहे. द्वेष मत्सररहित विद्वानांसाठी ही अनुभवण्याची वस्तू आहे. जो मनुष्य या अमृतमय पुराणाला आदराने श्रवण पठण करतो तो शिवकृपेला पात्र होऊन परमगती प्राप्त करतो. अध्याय दुसरा समाप्त. धन्यवाद भक्तगणांनो. आज आपण श्री शिवमहापुराण विद्धेश्वर संहिता याचा दुसरा अध्याय बघितलेला आहे. उद्या आपण अध्याय तिसरा म्हणजे श्रवण, कीर्तन आणि मनन या साधनांचे श्रेष्ठत्व हा अध्याय बघणार आहोत. आज तुम्हाला मी एक नवीन प्रार्थना सांगणार आहे. अध्याय झाल्यानंतर प्रार्थना म्हणावयाची आहे. देवदेव महादेव शरणागत वत्सल व्रतेनानेन देवेश कृपा करू ममोपरी. मया भक्तानुसारेण व्रत मेतत कृत शिव न्यून्य संपूर्णता यातु प्रसादत्व शंकर. अद्यानाद्यादि वा नानाजप पूजादिकमया कृत तदस्तु कृपया सफल तव शंकर. धन्यवाद. असेच नवनवीन अध्याय ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.